सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद नागरिकांना भेटण्याची वेळ केली निश्चित लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या अनुषंगाने अभ्यांकांनी कन, कार्यालयीन कामकाजी दिवसामध्ये सोमवार व शुक्रवार या दोन दिवशीच दुपारी तीन ते सायंकाळी पाच या दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांची भेट घ्यावी अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे देण्यात आली आहे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी यांच्या भेटीसाठी येणाऱ्या अभ्यांगतांनी निश्चित केलेल्या वेळेतच जिल्हाधिकारी यांची भेट घ्यावी ही वेळ लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कालावधीपर्यंत राहणार असून त्यानंतर अभ्यागत भेटण्याची वेळ दररोज राहील तरी अभ्यागतांनी जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी झालेल्या बदलाची नोंद घ्यावी असे आवाहनही जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे करण्यात आले आहे